तू जोडीदार आहे ना का माझा, असं नको करू लागा तू.
अरे हाय पण लय तारमळी ते बाबू, मी काय करू सांग ना, काय करू?
एक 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 काम करतो का, ती वाडीवरली आहे ना, ती म्हातारी म्हणली माझ्याकडे हाय आदुली बरं बी, अरे तुला देते पण तिला बावन नाही म्हणली, मला शंभर रुपये द्या आणि बी घेऊन जा आणि मग कांदा निघाल्यावर पैसे द्या शंभर.
त्या म्हातारीचं शंभरावं आलं का पार?
आता भावानी नसेल ना मग म्हणजे
अरे तिला म्हणायचं माझी अवस्था बघ काय आहे, माझ्याकडे शंभर तरी कुठं.
दे यार, दे
अरे बाबू नको लाका लय सत्व घेऊ, माझं काय परिस्थिती माझी मला माहित लागा.
दे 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 यार, दे का तुझा तुझा जुना जोडीदार आहे,
अरे जोडीदार हे आहे बा- बाबू हो, मी गावात चाललोय आता, तिथं मला तू सांग, अरे मीच उधार आणणार आहे, तो त्या पोराला माघारी लावलंय दुकानदाराने.
दे यार, नको अडवण करू.
काय माहिती काल ठुलेलं दळण आहे.
काय मावशी चालली होय कामाला?
हा जायचंय बाय दळायला. बघ ना आता हे दळण आणायला गेलंय, काल टाकलंय दळण. हा आता मला कामाचा टाइम झालाय. हं? काय आता न्यावं तरी काय बाया, पीठ संपलेले, दळण नाही आणलेलं. चल बाय टाइम झालाय, आता मी काय करते जाते. पोरी ना तुम्ही ध्यान ठेवा इथं.
चल मग आम्ही बी जातो, आम्ही बी जातो.
हा नाही खेळा की इथं खेळा. मी आता का अगं मी कामावरून कामाला चालले आता, तुम्ही ध्यान ठेवा इथं.
नको जा, घरी कोणच नाहीये.
अरे डबा ठेवून गेली काय नो. राम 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 राम. अशी उपाशीच गेली म्हणायचं ना काय, अशीच उपाशी गेली म्हणलं मला कायची भाकर.
फारच परिणाम झाला बरं का त्याच्या डोक्यावर, फारच गेले वायाला.
बरं ही ती झालं का
भांडी नाही आता चोऱ्या करायला लागन. बा- भांडी संपल्यावर काही बी.
हा भरोसा नाही त्याचा.
चेअरमन, त्याची क्यू करावं म्हणलं तर तो मा- तो म्हणला भांड्याचे पैसे दे, कुठून द्यायचे त्याला पैसे?
पाच पन्नास शंभर द्यायची प्यायला त्याला आणि ती भांडी घ्यायची नाही कोण.
शंभर भांडी देत असतो काय? ते गोणी मोठी त्याच्याकडे.
ते वहिनीच्या बिचारीचा कसं क- स्वयंपाक कसा करायचा?
हा ना, मला तिची काळजीच लागली भाऊ आता.
तुम्हाला जास्तच काळजी असणार.
नाही नाही, मग आता आपलं जवळच आहे ते एवढं.
नाही, हा हा, नाही, हा हा ते
तुम्ही ना त्या बाबूच काहीतरी बघा बाबा, हे काही आज भांडी का तो घरात काहीच ठेवणार नाही.
ती केस आहे ना, फक्त पाटलाच ताब्यात देऊन टाकू.
आयला ही असली पिसळ आहे ना, मेलेली बरी एक वेळेस, म्हणजे कशी ती बाया बी सुटन आणि मोकळी होईल म्हणजे जरा.
नाही नाही, ती तुम्ही सांभाळा.
दवाखान्यात जावा, बघावा, काय ते करावा, उठून बसावा.
आई. हम्म. हम्म. त्या माणसाने लय नको नको केलंय, रोज दारू पितय, काम नाही काय नाही. मी लागले एकटी मरायला, टायमाच टायमाला अन्न खायला सुद्धा नाही. दळण येतय तिकडे इकितय, दारू पितय. मी वैतागले, मला कष्ट करून करून मरायची बारी आली. असं दुखणं आलंय मला काय लय.
बाई दवाखान्यात गेल्या बरं वाटत, दवाखान्यात जावा, असं पडून काय होणार आहे?
दवाखान्यात जायला पैसे नाहीत आता, काय करू? हा काही नाही ठेवलं घरात.
सगळं इकू इकू टाकलंय आणि दवाखान्यात जायचं म्हणल्यावर पैसे लागत या.
कवा सुधरण आपला प्रपंच आणि कवा काय होईल सांग बरं. हं असं
एका की एका घरातलं काय नेऊन मरू द्या, मी मेले तर काम करून करून अं, पोटात नाही काय माझ्या.
नाही ना रे, तू तुला मरून मग माझं कसं व्हायचं रे? हं?
आज उपाशी दोन दिवस झाले उपाशी मी. अं, तुम्ही पेताय दारू पेताय दारू करताय मजा.
हा ना, तू मेल्यावर माझं काय व्हायचं सांग बरं.
हा.
मी पैसे बघितलेले सहा महिने झाले.
द्या राव, द्या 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 राव, तुमच्या पाया पडतो, द्या राव, द्या द्या हो, द्या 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 सरपंच द्या ना.
मी प- पाया पडायला पण आली मला खायला. अहं.
अहो, द्या द्या एक शंभर दोनशे रुपये द्या फक्त, गोळ्या औषधा पुरतं, मग काय तरी की मग मोठे दवाखान्यात.
रुपया सुद्धा मिळणार नाही. एक रुपया सुद्धा मिळणार नाही. तू असे नाटक करून करून पन्नास वेळेस पैसे उकळल्यात आमच्याकडून.
नाही राव, आता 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 नाही नाही खरंच.
रुपया कधी माघार नाही दिलेला.
अरे तुझ्या भरोसा ठेवूनच कोण.
हा.
अहो नका ठेवू, मला बाई बायको राव, मरण मरण राव, मरण.
तुला मी पैसे नाही.